Talaniche Modak. गणपतीला नैवेद्य दाखवण्यासाठी विविध प्रकारचे मोदक हे केले जातात. आज मी तुम्हाला वरून खुसखुशीत असलेले मात्र आतून रसदार असलेले तळणीचे मोदक कसे करायचे याची रेसिपी सांगणार आहे. तळणीचे मोदक करण्यासाठी पीठ कसं भिजवायचं, सारण कसं तयार करायचं, मोदक तळताना मोदक फुटू नये म्हणून काय काळजी घ्यायची याच्या सर्व टिप्स मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी इथे आपल्याला सारण तयार करून घ्यायचं आहे. इथे मी एका मध्यम आकाराचा नारळाचा चव हा खवून घेतलेला आहे. एका मध्यम आकाराच्या वाटीने मी नारळाचा चव हा मोजून घेतलेला आहे. तर इथे बरोबर दोन वाटी नारळाचा चव आहे. त्यानंतर दोन वाटी नारळाच्या चवाला इथे मी एक वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही इथे दीड वाटी गुळाचा देखील वापर करू शकता. त्यानंतर इथे मी विलायची आणि जायफळ हे बारीक कुटून घेतलेलं आहे. ते साधारणतः अर्धा चमचा असेल. सोबतच आपल्याला एक चमचा साधूक साजूक तूप लागणार आहे व एक ते दोन चमचे खसखस देखील लागणार आहे. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये थोडेफार काजू बदामाचे तुकडे देखील टाकू शकता. आता एका पॅनमध्ये मी एक चमचा तूप टाकून ते व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये नारळाचा चव टाकून घेणार आहे. गॅसची स्पीड आपल्याला मंद आचेवरती ठेवायची आहे. साधारणतः दोन ते तीन मिनटं आपल्याला अगदी मंद आचेवरती नारळाचा चव हा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. मोदक जर जास्त दिवस टिकवायचे असतील तर नारळाचा चव हा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे सारण हे ओलसर राहणार नाही. दोन ते तीन मिनिटांनंतर आता यामध्ये मी किसलेला गूळ टाकून घेणार आहे व तो देखील व्यवस्थित असा नारळाच्या चवामध्ये मिक्स करून घेणार आहे. गूळ मिक्स करत असताना चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे दाबून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित नारळ आणि गूळ हे एकत्र असं मिक्स होईल. मंद आचेवरती आपल्याला सर्व मिश्रण हे व्यवस्थित सतत हलवत राहून मिक्स करून घ्यायचं आहे. नारळातलं आणि गुळाचं पाणी कोरडं झाल्यानंतर आपल्याला गॅस हा मंद करून घ्यायचा आहे किंवा बंद करायचा आहे. आपल्याला मिश्रण हे जास्त वेळ शिजवायचे नाही आहे, कारण की जर सारण थंड झाल्यावरती मोदक करताना सारण हे जास्त कडक होऊ शकतं. आता यामध्ये मी दोन चमचे भाजलेली खसखस, थोडे काजू बदामाचे तुकडे आणि सर्वात शेवटी विलायची आणि जायफळाची पूड टाकून घेणार आहे व मिश्रण पुन्हा एकत्र मिक्स करून घेणार आहे.
आता आपलं सारण हे तयार झालेलं आहे. आता एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून मी हे सारण व्यवस्थित थंड करून घेणार आहे. आपल्याला मोदक करताना सारण हे नेहमी थंड केलेलंच वापरायचं आहे. सारण थंड होईपर्यंत मोदकाला लागणारी पारी आपण तयार करून घेऊया. इथे एका मोठ्या बाउलमध्ये मी दोन वाटी गव्हाचं चाळून घेतलेलं पीठ वापरणार आहे. इथे नेहमीच्या चपात्यांना वापरण्यात येणारं पिठाचाच वापर केलेला आहे. दोन वाटी गव्हाच्या पिठामध्ये मी एक वाटी बारीक रवा टाकणार आहे. जर तुमच्याकडे बारीक न रवा अवेलेबल नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा टाकून हा थोडासा बारीक वाटून घेऊ शकता. त्यानंतर इथे मी चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे व सगळे कोरडे पदार्थ आता एकत्र करून घेणार आहे. आता सर्वात शेवटी इथे मी दोन चमचे गरम तूप घालणार आहे. इथे तुम्ही गरम तेलाचा देखील मोहन वापरू शकता. तूप टाकल्यानंतर लगेच चमच्याच्या मदतीने आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तूप जवळपास सर्व पिठाला लागल्यानंतर हाताने आपल्याला सर्व तूप हे पिठाला चोळून घ्यायचं आहे. कडकडीत तेलाचं किंवा तुपाचं मोहन टाकल्यामुळे मोदकाची पारी ही अगदी खुसखुशीत अशी होते. आता हे व्यवस्थित आपल्याला तूप चोळून घ्यायचं आहे पिठाला. तुम्ही इथे बघू शकता की अशा प्रकारे पिठाचा हा गोळा तयार झाला पाहिजे दाबल्यावरती, म्हणजे मोहन हे व्यवस्थित पडलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला पाणी टाकून पीठ हे घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. नेहमीच्या चपात्यांना आपण जे पीठ मळतो त्याच्यापेक्षा आपल्याला घट्ट असं पीठ हे मळून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही हळूहळू करूनच पाणी टाकून पीठ असं हे मळून घ्या. तुम्ही बघू शकता की बऱ्यापैकी मी हे पीठ घट्ट असं मळून घेतलेलं आहे. राहिलेल्या पारीच्या पिठाचा तुम्ही पुऱ्या देखील तळून घेऊ शकता. अशा प्रकारे पीठ हे मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं पीठ हे व्यवस्थित सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर पीठ हे आपलं व्यवस्थित सेट झालेलं आहे. त्याला पुन्हा एकदा एक ते दोन मिनिट व्यवस्थित असं मळून घेणार आहे. त्यानंतर चपातीला जेवढ्या आकाराचा उंडा आपण घेतो तेवढ्याच आकाराचा उंडा घेऊन इथे मी पोळपाटावरती चपाती ही पातळ अशी लाटून घेणार आहे. तुम्ही इथे छोट्या छोट्या लाट्या करून देखील पुऱ्याच्या आकारामध्ये हे लाटून घेऊ शकता, पण मला एकसारखेच मोदक करायचे आहे व याला वेळ देखील कमी लागतो, म्हणून मी इथे मोठ्या आकाराची एक चपाती लाटून वाटीच्या साहाय्याने मी हिचे गोल असे कट करून घेणार आहे. मोदकाची पारी करण्यासाठी इथे आपल्याला खूप जाड असं लाटून नाही घ्यायचं आहे, तसेच अगदी खूप पातळ देखील आपल्याला लाटून घ्यायचं नाही आहे. चपाती लाटून झाल्यानंतर एका मध्यम आकाराच्या वाटीने मी अशा प्रकारे हे कट करून घेणार आहे.
आता अशाच प्रकारे मी अजून पाच सहा ह्या पुऱ्या लाटून घेणार आहे. सध्या मी हे एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता की अगदी पातळ आणि किंवा जाड देखील ही पुरी लाटली गेलेली नाही आहे. अगदी मध्यम आकाराच्या पुऱ्या ह्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे ही एक लाटी हातावरती ठेवून बोटाच्या व अंगठ्याच्या साहाय्याने अशा प्रकारे चिमटी तयार करून आपल्याला मोदकाचे कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. पीठ जर जास्त पातळ लाटल्या गे पुरी जर जास्त पातळ लाटल्या गेली तर कळ्या पाडताना थोडासा त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्याला लाटी ही मध्यम आकाराची लाटायची आहे व पीठ देखील आपल्याला घट्ट असे भिजवायचं आहे. त्यानंतर आता ह्यामध्ये मी एक ते दोन चमचे सारण टाकून घेणार आहे. सारण आपल्याला भरपूर असं टाकून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये कोणतीही हवा राहणार नाही. त्यानंतर अशा प्रकारे अगदी अलगद सर्व कळ्या एकत्र करून व सारण आतमध्ये व्यवस्थित ठा ठेवून आपल्याला या मोदकाच्या कळ्या एकत्र घेऊन मोदक हा बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता वरती जर एखादं जास्त पीठ लागलं असेल तर तुम्ही ते काढून देखील शकता. आता अशाच प्रकारे मी सर्व मोदक हे तयार करून घेणार आहे. अशा प्रकारे मोदक आणि सारण भरल्यानंतर मोदकाला जास्त तेलात तळताना त्याला जास्त बुडबुडे देखील सुटत नाही. बऱ्याच वेळेस मोदक टाकताना तेलामध्ये देखील फुटतात, मात्र तुम्ही अशा प्रकारे एकदा हे मोदक करून बघा. ह्या आधी माझ्या चॅनलवरती मी तुम्हाला अगदी पारंपरिक पद्धतीने उकडीचे मोदक कसे करायचे याच्या देखील रेसिपीज शेअर केलेल्या आहेत, तुम्ही त्या देखील नक्की चेकआउट करू शकता. उकडीचे मोदक करण्यापूर्वी जर तुम्ही तळणीचे मोदकांची थोडीफार प्रॅक्टिस केली तर तुम्हाला उकडीचे मोदक करताना सोपे वाटू शकता. तसेच हे तळणीचे मोदक नवशिके देखील करू शकता. एवढ्या सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला ही रेसिपी सांगितलेली आहे. तर अशा प्रकारे मी हे सात ते आठ मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मोदक एक एक करून तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. इथे सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे तेल जे तुम्ही ग कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे ते अगदी मंद आचेवरती आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. खूप हाय फ्लेमवरती आपल्याला मोदक हे तळून घ्यायचे नाही आहेत. तुम्ही बघू शकता की इथं तेल हे बऱ्यापैकी खूप कडक असं गरम झालेलं नाही आहे. त्याच्यानंतर इथे तेलामध्ये जे मी मोदक सोडलेले आहेत त्याच्यावरती मी अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने तेल टाकून घेणार आहे, म्हणजे आपले मोदक जे आहे ते सर्व बाजूंनी व्यवस्थित तळल्या जातील.
बऱ्याच वेळेस जास्त तेलामध्ये मोदक तळल्यामुळे मोदक हे वरती तरंगून येतात व ते कुठल्या तरी एकाच बाजूला जास्त शेकले जातात. तर अशा प्रकारे मोदक तळताना तुम्ही थोडाफार कमी तेलाचा वापर करा, म्हणजे आपल्याला ते उलटून पलटून सर्व बाजूंनी व्यवस्थित असं तळता येईल. तुम्ही बघू शकता की इथे मी सर्व बाजूंनी मोदक हे तळून घेतलेले आहेत. दुसरी महत्त्वाची अजून एक टीप म्हणजे मोदक तेलात सोडल्यानंतर त्याला अगदीच आपल्याला टर्न करून घ्यायचं नाही आहे. थोडंफार एका बाजूने शेकल्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आता इथे अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन रंगावरती मी मोदक हा तळून घेतलेला आहे. तो आता एका वेगळ्या प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. आणि आता अशाच प्रकारे सर्व मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आपले गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी लागणारे आणि अगदी कमीत कमी घरगुती साहित्यात तयार होणारे तळणीचे मोदक तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता अतिशय उत्तम आणि खुसखुशीत अशी पारी झालेली आहे व आतून सारण अगदी रसरशीत असं आहे. तर तुम्हाला माझा आजचा रेसिपी व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी बघायला मिळतील.